नमस्कार अरुण साहेब, आज तुमची मूर्ती एक अत्यंत अशा भव्य दिव्य मूर्ती कालच्या ह्याच्यामध्ये आगमन झालेली आहे परळचा महाराजामध्ये. तर काय सांगणार तुम्ही या मूर्तीबद्दल आणि या तुमच्या कलेबद्दल?
सदा नमस्कार आणि गणपती बाप्पाला वंदन करून मी सुरुवात करतो की हा जो परळचा महाराजा काल तुम्ही बघितला बॅलन्सिंग, माझं एक स्वप्न होतं लहानपणापासून जेव्हा मी छोटे गणपती बनवायला सुरुवात केलेली, त्याला असं वाटायचं की आपण एका पायावरती हवेमध्ये गणपती बनवावा, हा माझं स्वप्न होतं. पण बऱ्याच वर्षापासून आपल्याला एवढा अनुभव नव्हता या गोष्टीचा आणि आपण तेवढं तात्पर्य नव्हतं की काहीतरी आपण एवढी मोठी मूर्ती 25-26 फुटाची मूर्ती आपण एवढ्या हवेत बनवू. तर दरवर्षी मी प्रयत्न करत होतो की ह्या वर्षी बनवू, त्या वर्षी बनवू, त्या वर्षी बनवू, पण ते सातत्याने राहत गेलेलं. त्याच्या आधी मग बरेच बॅलन्सिंग मूर्त्या बनवल्यात, पण एवढी बनवली नव्हती. पण ह्यावर्षी एक विचार केला, मनाला ठाम निर्णय घेतला की जर करायचं तर करूया. कालावधी कमी होती, त्याच्यासाठी आता बॅलन्सिंग मूर्ती म्हटलं तर गणपती आपला फारसा हलका करावा लागतो आणि ती मूर्ती सुकवावी लागते, तर ती बॅलन्समध्ये व्यवस्थित राहते. पण मला काय एवढी कालावधी मिळाली नाही, 10 दिवसाचा एक वेळ भेटला, तर 10 दिवसामध्ये 5 दिवसात मी हा गणपती बनवला आहे. आणि तरी अजूनही मूर्ती ती ओली आहे. पण माझी जी वेल्डिंग जॉब आहे, जो माझा वेल्डर पार्टनर आहे, त्यांनी ती चांगल्या पद्धतीमध्ये मी ज्या पद्धतीत त्याला सांगितलं त्या पद्धतीमध्ये त्यांनी जो काम केलं आहे आणि त्या पद्धतीमध्ये मी वेल्डिंग करून ती मूर्ती उभी केली. आणि लहानपणापासून स्वप्न असल्यामुळे की मला पायामधून गणपती असा उभा करायचा होता, असा वाकडा करायचा होता. तर आडवा गणपती कधी करेल हा माझं स्वप्न होतं की गणपती कधीतरी असं झोपवून एक काहीतरी मुवमेंट केली पाहिजे. आणि ती मुवमेंट यावर्षी मला एक विचारला की त्यांचा जो विषय होता की एक हल्ल्यावरती एक हल्ला करावा, म्हणजे जे दुश्मन आहेत, जे आपले जे लोक आहेत, राक्षसाचा वर आहे, म्हणजे ते दुश्मनाला आपण राक्षसाचा वर करून त्याचा वध करतो.
राक्षसाचा वध.
तर अशी एक थीम आहे मंडळाची, त्या थीमनुसार मी तो गणपतीचा हे करायचा प्रयत्न केला. तर म्हटलं बॅलन्सिंग दाखवून मला राक्षसाला मारूया, तर ह्या पद्धतीमध्ये मी तो गणपती तयार केला. आणि खरंच परमेश्वराची कृपा आहे की त्यांनी मला सक्सेस करून दिलं. खूप काळजी वाटत होती त्या गणपतीची, खूप डोळ्यात पाणी आलेलं माझ्या ज्यावेळेला हा गणपती काल निघाला तर तो जोपर्यंत रस्ता येत नाहीये आणि ज्या पद्धतीने व्यवस्थित मुवमेंट होत नाहीये प्लेन, कारण आमचे तुम्ही बघाल कारखान्यामध्ये रस्ते वरखाली वरखाली आहेत, त्याच्यामुळे गणपती खूप असा डगमळतो. पण ज्यावेळेला रस्त्यामध्ये एक सरळ रस्ता मिळतो त्यावेळेला ती बॅलन्सिंग व्यवस्थित राहिली पाहिजे. त्याच्यामुळे कारखान्यातून निघाल्यापासून तो रस्त्यावरती येईपर्यंत माझ्या मनात खूप धाकधूक होत्या. पण माझ्यावरती पूर्णपणे मला देवा गणपती बाप्पाची कृपा आहे आणि पूर्ण विश्वास आहे मला त्या बाप्पावर. माझ्यासाठी खूप चांगली होती, खूप नाजूक होती. आणि गुरूंनी दिलेली शिकवण आहे की विजय खातूंनी दिलेली जी शिकवण आहे माझ्याकडे की त्यांनी जी बॅलन्सिंग मला जी शिकवली आहे, ज्या वेल्डिंग कुठे मला ज्या शिकवल्यात, तर त्या पद्धतीमध्ये मला स्वतःची आत्मविश्वास पूर्ण निर्माण होता की बाबा माझी मूर्ती सक्सेस होईल. आणि ज्या पद्धतीच्या रस्त्यावर आली आणि एक ते भाविक क्षण होता, तो भावनिक क्षण होता की लोकांना आवडली आणि चांगल्या पद्धतीमध्ये गणपती आपल्या आपल्या मंडपात गेले.
तर खूप बरं वाटलं आणि तो माझी जी मनापासून जी स्वप्न होतं तो.
आतापर्यंत तुमची इच्छा तर पूर्ण झाली, पण हा जो प्रवास आहे तुम्ही कुठल्या वर्षापासून किंवा तुम्ही असं काहीतरी चालू केलं असणार तेव्हा ते तुम्ही ही जेव्हा ही परिस्थिती तुम्ही आज तुम्ही बघताय तर काय सांगणार?
वयाच्या 9 वर्षाचा होतो, साधारणतः 8 ते 9 वर्षाचा होतो, मी चित्र काढायचो आणि घरामध्ये जे पीठ असतात आपले आईने बनवलेले पिठाचे बनवायचो. आणि जेव्हा आम्ही गार्डनमध्ये खेळायला जायचो तर गार्डनच्या मातीचे गणपती बनवायचो मी आणि बरीचशी माती घरात येऊन घरामध्ये गणपती बनवायचो. तर माझा तो जो काल होता लहानपणाचा तो फक्त त्या गणपतीमध्येच गेला की लहानपणी गार्डनमध्ये मातीचे गणपती बनव, घरामध्ये पिठाचे गणपती बनव. आणि असं करत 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 माझ्या मामांचा मुलगा होता सचिन महाडिक आणि राकेश पालेकर, हे लोक मातीचे गणपती, तर त्यांच्याकडे मी मागे लागलो की मलाही शिकायचं आहे आणि त्यांनी मला प्रोत्साहन दिला. पण खूप काही अशी गोष्टी बोलतात ना, कठीण वेळ असते की ती आपल्याला काढावं लागतं, त्याशिवाय कुठलाही परिश्रम केल्याशिवाय आपल्याला फळ मिळत नाही. तर लहानपणापासून त्यांच्या कारखान्यामध्ये मी काम करून म्हणजे झाडू मारल्यापासून ते मातीचे गोळे म्हणजे दिवसभर ते माती मळेपर्यंत हा सगळा प्रवास माझा सुरू झाला गणपतीचा. आणि तिकडनं मातीचे गणपती सुरू झाले आणि मग सचिन महाडिक आणि यांच्या कारखान्यातून माझे ते मातीचे गणपती सुरू झाले आणि ते करता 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 मी येऊन पोचलो विजय खातू यांच्या कारखान्यामध्ये. आणि वयाच्या 10व्या 11व्या वर्षी मी यांच्या कारखान्यामध्ये येऊन ह्यांच्या मागे लागलो की मला तुमच्याकडे काम करू द्या. पण खूप लहान असल्यामुळे लालबागला माझ्याकडे यायला पैसे नव्हते. म्हणजे बऱ्याच वेळा असं झालं की मी चालत आलोय, लिटरली सायनपासून ते लालबागपर्यंत मी चड्डीवरती स्लीपर घालून मी चालत आलोय, कारण पैसे नसायचे.
वा, बरोबर,
आणि जर एखादे 10 रुपये, कारण त्यावेळेला 5 रुपये 4 रुपयाचा वडापाव होता, तर त्यावेळेला 5 रुपये जरी असायचे ना माझे, ते मी जपून ठेवायचो की मला ते वडापावला कामाला यायचे.
येस, बरोबर, बरोबर,
आणि जाताना मी वडापाव खायचो, कारण पैसे नसायचे, परिस्थिती नव्हती माझी तेवढी. तर ते जमवाजमवी करून आम्ही 8 आणे 1 रुपये जमा करून ते 5 रुपये जमा केले असो त्याचा मी वडापाव खायचो, जो 3 रुपयाला आणि 4 रुपयाला त्यावेळेला होता. आणि त्यावेळेला असा प्रवास जो मी केला सायन ते लालबाग आणि खातूंच्या कारखान्याकडे येऊन पोचलो. आणि त्यावेळेला कळालं की बिगेस्ट मूर्तिकार म्हणजे मोठे मूर्तिकार लालबागमध्ये असे बरेच होते, पण जे काम विजय खातूंच्या कारखान्यात व्हायचं ते कोणाकडे नाही व्हायचं.
बरोबर आहे, बरोबर,
कारण त्यावेळेला माझे गुरु म्हणजे मी ह्यांना मानलेलं, पण ह्यांच्याकडे संधी कधी मिळाली नव्हती त्यावेळेला.
येस,
पण ज्यावेळेला मला संधी मिळाली त्या संधीचं सोनं कसं करायचं हे मी ठरवलं की मी आता छोटे गणपती लालबाग सायनमध्ये बनवतोय माझ्या मामांच्या मुलांसोबत, पण आता मला काहीतरी मोठं करायची वेळ आली.
बरोबर,
तर मी विचार केला गणपती करायचे आहेत आणि मोठे गणपती जर शिकायचे आहेत तर ते विजय खातूंकडे. आणि मग त्यांच्याकडे मी बराचसा माझा प्रवास सुरू केला.
बरं,
त्यांनी मला घेतलं जवळ, एक लहान मुलगा म्हणून त्यांनी मला सांभाळलं, माझा सांभाळ केला. तर लहानपणापासून ते माझ्या कॉलेजपर्यंत, माझ्या लग्नापर्यंत बरेचसे वर्ष मी त्यांच्या कारखान्यामध्ये काढले.
बरोबर, बरोबर,
आणि तेवढ्या मोमेंटमध्ये त्यांनी मला एवढं काही शिकवलं की बॅलेन्सिंग, गणपती फिरवणं, वेल्डिंग करणं आणि मोठमोठे गणपती कसे उभे करणे, आणि त्याच्या व्यतिरिक्त एवढेसे गणपती चांगल्या पद्धतीने पेंटिंग कसं करणं, तर ह्या सगळा प्रवास त्यांच्या कारखान्यात मला कळाला की मोठ्या गणपतीचा प्रवास काय.
बरोबर,
आणि त्याच्या व्यतिरिक्त एवढं होऊन सुद्धा माणसाचे पाय किंवा एका कलाकाराचे पाय जमिनीवर राहून माणुसकी कशी जपावी ही त्या व्यक्तीवरून.
बरोबर.
आणि त्या माणसाने आज एवढी माणुसकी कमवलेली आणि एवढ्या लोकांना जमवलेलं, तर ते मी अजून विसरलो नाहीये. म्हणजे बरेचसे लोक असतात, कोण वाईट बोलतो कोण चांगलं बोलतो, हे आपण विचार नाही करायचा. पण आपल्याला काय रिझल्ट देता येईल आपण आपल्या कामाने द्यायचं.
बरोबर. तर खातू साहेबांची आवडती मूर्ती आहे ती लाडाचा गणपती म्हणलं की चंदनवाडीचा, तर त्याच्या बाबतीत तुम्ही काय सांगणार?
चंदनवाडी हो. लहानपणापासून जे मी बघतोय चंदनवाडीची मूर्ती, 1999 का 98 मध्ये उंदराचे गणपती होते, उंदराच्या खांद्यावरती गणपती होता आणि तो एक हा गणपती होता बाजूला बनवायला, नागावरती झोपलेली लक्ष्मी देवी पाय दाबताना तो गणपती होता.
बरोबर बरोबर आहे. बरोबर.
त्यावेळेला पण मी सोबत होतो तिथे, खूप लहान होतो मी.
वा.
खातूनकडे तेव्हा मला त्या चंदनवाडीच्या मूर्तीचं कामही करायला मिळालं. पेंटिंग बिंटिंग करायचो मी, बरीचशी छोटी मोठी कामं करायचो, माती मळून द्यायचो, झाडू वगैरे मारायचो.
बरोबर.
तर त्यावेळेपासून मी करतोय. तर खातूंनी चंदनवाडीमध्ये खूप काही जीव ओतलंय आणि आज जे नाव रूपाला जे आलं ते आज खातू साहेबांच्या गणपतीमुळे.
वा वा.
आणि चंदनवाडीनंतर चिंचपोकळी हा त्यांचा एक खूप चांगला गणपती ठरला. हे काय होतं, मूर्तिकार सगळ्या मूर्त्या चांगल्या करतो, म्हणजे खातू साहेबांनी पण खूप चांगल्या मूर्त्या केल्या, सगळ्याच केल्यात.
बरोबर.
पण हे नावारूपाला खूप कमी मूर्त्या ज्या आल्यात ते खूपच आल्यात.
बरोबर.
म्हणजे असे बरेच मूर्ती आहेत अजून की त्यांच्या नावानेच चाललेत. म्हणजे चिंतामणी, चंदनवाडी किंवा आताचा गोड गणपती आहे किंवा आता काळचौकीचा गणपती आहे, हे पण खातूच्या नावानेच खूप फेमस होते.
पण जास्त करून तर चंदनवाडी आणि चिंतामणीच जास्त करून हाईप आहे.
चंदनवाडी, चिंतामणी आहेत, पण त्याच्या व्यतिरिक्त असे बरेच मंडळ आहेत की त्यांचे गणपती खूप सुंदररित्याने केलेत.
बरोबर आहे.
पण हे गणपती आहेत ना खूप चांगल्या पद्धतीने सगळे राबवतात, नावही ठेवतात.
आणि ते बोलतात ना त्यांचं वन टाइम स्केचिंग, त्यांचा काय असं एक प्रकार असतो त्यांचा काही
हा नाही, काय होतं, मूर्तिकार जेव्हा मूर्त्या बनवतो तर तो नाव बघून बनवत नाही, तो बघतो की हा गणपती किती चांगल्या पद्धतीने व्हावा,
चांगला दिसेल कशा म्हणजे पद्धतीने आपल्याला रचू शकतो हे पण आहे.
रचू शकतो. बरोबर आहे. आणि तो त्याचा पूर्ण प्राण ओततो त्या मूर्तीमध्ये. आणि मूर्ती फेमस व्हायचं कारण काय आहे की मूर्तिकार तर जीव ओततोच, पण त्याच्या मागे मंडळाची मेहनत असते.
बरोबर आहे.
की असं नाही की मी सगळ्याच मूर्त्या बनवल्या तर सगळ्याच फेमस झाल्या, नाही. पण त्याच्यातले 5 मूर्त्या फेमस झाल्या कारण त्याचं कारण काय आहे, कारण मूर्तिकारांनी तर त्याचा जीव ओतलाच आहे, पण त्याच्या व्यतिरिक्त मंडळ पण तेवढा मेहनत करतो.
बरोबर आहे. बरोबर.
आज चिंचपोकळी चिंतामणी किंवा चंदनवाडी किंवा काळा चौकीचा गणपती, हे जेवढ्या गणपती सुंदर होतात तर त्याच्या व्यतिरिक्त ते मंडळ पण तेवढे मेहनत करतात. कारण मंडळाचं तेवढं श्रेय आहे त्या मूर्तीच्या मागे की आपली मूर्ती चांगल्या पद्धतीमध्ये निघावी आणि तेवढा विश्वास तेवढा मूर्तिकारावर राहावा. आणि त्यांनी पूर्ण विश्वास त्या मूर्तिकारावरती ठेवलाय म्हणून तो गणपती तेवढा सुंदर झालाय. आणि प्रत्येक मूर्तिकार तेवढा जीव असतो, कारण मंडळ त्यांच्यावरती विश्वास ठेवतात, त्याच्यामध्ये मूर्त्या सुंदर होतात.
बरोबर.
तर एकंदरीत तर मग तुमचा प्रवास तर ऐकला आहे, पण तुमच्या जीवनातील पहिली कुठली मूर्ती जी मोठी आहे ती तुम्ही अक्षरशः त्याच्यामध्ये तुम्ही प्राण पण ओतला आहे, तुमचं एक एक बोलतात ना, एक प्रकार तुमचा अविस्मरणीय क्षण पण ठरला आहे, तर काय सांगा त्याच्याबद्दल?
कसं आहे, मी जेव्हा सुरुवात केली खातूंकडे तर मी बरेचसे वर्षे लालबागमध्ये असताना त्यांना बोलायचो की मलाही कारखाना टाकायचा आहे, मला स्वतःच्या मूर्त्या बनवायच्या आहे. पण मी कधी चीट नाही केली. मी त्यांना स्वतः 2-3 वर्ष मागे लागलेलो की मला कारखाना टाकायचा आहे, कारखाना टाकायचा आहे. तर ते स्वतः मला बोललेले की तू माझे साचे वापर आणि तू सायनला कारखाना टाक, कारण मी राहायला सायनला होतो.
बरोबर.
तर मी म्हटलं की नको, मला स्वतःचा काहीतरी निर्माण करायचं आहे. पण तरी पण त्यांनी मला मदत केली, काही असं नाहीये, त्यांनी मला मदत केली आणि मी 2010 मध्ये स्वतःचा कारखाना टाकला आणि त्यांना सांगून टाकला की मी स्वतःच्या गणपती म्हणतो, मी यावर्षी तुमच्याकडे येत नाहीये.
वा वा.
तर ते बोलले ठीक आहे, चांगलं कर, व्यवस्थित कर. पण जेव्हा जेव्हा मी आलोय त्यांचे पाया पडले, त्यांचा आशीर्वाद घेतलाय आणि 2010ला माझा प्रवास सुरू केला. आणि त्यावेळेला मला पहिली मूर्ती जी मंडळाची मिळाली, ज्या मंडळाने विश्वास ठेवला तो आहे खारचा राजा. त्या खारचा राजांनी माझी पहिली मूर्ती मला त्यांनी बुकिंग केली. एक 11 फुटाची मूर्ती होती आणि ती मी चांगल्या पद्धतीमध्ये बनवली आणि 2010 मध्ये सुरुवात झाली आणि हा 2025 आहे. आणि 2010 पासून माझी सुरुवात सायनमध्ये होती. सायनमध्ये 125 ते 150 गणपती होते माझ्याकडे. तर ते मी चांगल्या पद्धतीमध्ये बनवले, मोठे बनवले, छोटे बनवले, खूप सुंदर सुंदर मूर्त्या बनवल्या. पण त्यावेळेला एवढी मीडिया नव्हती, त्यामुळे एवढं आणि मला एवढं त्यातलं काही जमत नव्हतं, तर एवढं लोकांमध्ये आलं नाही आलं मला माहीत नाहीये.
बरोबर
पण त्याला फेसबुक चालायचा, फेसबुकवरती बऱ्याचशा मूर्त्या माझ्या जुन्या आहेत, तर तुम्ही बघू शकता.
बरोबर
पण लिटरली असं झालं, 2015 पासून विजय खातू सर ह्यांनी माझ्या मागे एवढे लागले की तू आता लालबागमध्ये ये, किती वर्ष सायनला करतोयस, आता तू मोठा झालायस.
बरोबर.
लहानपणापासून माझ्या कारखान्यात चड्डीवर यायचा तो.
एक त्यांना त्यांना दिसून आले की तुमच्यावर ते कला दिसून आली.
हो, ते बोलले तुझ्या मूर्त्या खरंच खूप सुंदर आहे, तर तू लालबागमध्ये ये. सगळ्यांना मी गाळे दिलेत, इथे सगळ्यांचे वेगवेगळे गाळे आहेत, तुम्ही बघितले असाल.
बरोबर
मी सगळ्यांना वेगवेगळे गाळे दिले, तू पण ये, तुला एक गाळा देतो, तू गणपती बनव.
बरोबर
तर 2015 पासून 14 ते माझ्या मागे लागले. मी काय ते गणपती घेत म्हणजे मी काय आलो नाही लालबागमध्ये. पण 2017 मध्ये ज्या वेळेला विजय खातू ऑफ झाले, वारले, त्या वर्षी विजय खातू माझ्या मागे एवढे लागले की जणू करून एक गुरु आपल्या शिष्याला एक दक्षिणा देऊन गेले, असं मला तरी वाटतं की त्यांनी एक गुरुची दक्षिणा मला दिली आणि 2017 मध्ये ते देवाच्या घरी गेले.
बरोबर. बरोबर.
पण त्या वर्षी ते एवढे माझ्या मागे लागले तर मला 2017 मध्ये परवर्षामध्ये यावे लागले. लिटरली 2 महिने ते मला एवढे फोन करते, अरुण एक गाळा घे, अरुण एक गाळा घे, तू ये, तू ये, तू सायनचा कारखाना पण कर, इथे पण कर. आणि देवाची अशी कृपा झाली.
कदाचित त्यांना दिसून आलं असेल की मी काय फार वेळ नसेल.
काही मला ती बघ, आताही माझ्या अंगावर काटा आला की सांगता येत नाही की शहारे येतात त्या अंगावरती, की ह्यांचं काही असं त्यांच्या मनाला लागलं की अरुणला एवढा फोर्स केला त्यांनी, मला एवढा फोर्स केला की त्यांचे फोन उचललं मला असं वाटायचं मी यांना फोन उचलून बोलू का की मी तुमच्याकडे मी लालबागमध्ये येतो आणि एक गाळा घेतो आणि लालबागमध्ये स्थायिक होतो गणपती बनवायला.
बरोबर आहे.
तर 2017मध्ये शेवटी मला त्यांना बोलायला लागलं की मी येतो, पण ऑलरेडी माझ्या सायनला कारखाना आहे आणि माझ्याकडे पैसे नाही आहेत, आता नवीन जागा घ्यायला पैसे नाही, तर मी कुठे टाळाटाळ करत होतो.
बरोबर.
पण त्यांनी मला सांगितलं, तू मला गायाचे पैसे काय देऊ नकोस, तू ये, व्यवहार नंतर करूया, पहिला तू गणपती बनव, तू गणपती बनव, तू लालबागमध्ये मला पाहिजे, असे हा त्यांचा शब्द आहे 2017चा.
बरोबर आहे.
ते मला बोलले तू लालबागमध्ये मला पाहिजे. शेवटी 2017मध्ये मी जूनच्या एंडिंगला, जुलैच्या सुरुवातीला मी लालबागमध्ये आलो आणि त्यांनी एक गाळा मला दिला. तर मी त्यांना हा प्रश्न विचारला की काका, मी शेवटच्या आठवड्यामध्ये आलो आणि किंवा शेवटच्या महिन्यात आलो तर माझे गणपतीचं काय, माझं कसं व्हायचं पुढे, तर मी गणपती बुकिंग कशी होणार माझ्याकडे, कारण माझा गाळा शेवटचा आहे. तर त्यांना माझ्यावरती एवढा विश्वास होता की तुझा गाळा शेवटचा असू दे, जर तुझं काम चांगलं आहे ना तर सगळे गाळे रिकामे राहतील, तुझ्याकडे गर्दी होईल.
बरोबर आहे.
आणि 100% सांगतो, आज देवाची शपथ घेऊन सांगतो, त्यांचा शब्द ठरला एक आठवड्याच्या नंतर. मी आल्याच्या नंतर मी माझा डेमो लावला गणपतीचा आणि एका आठवड्याच्या नंतर गणपतीची बुकिंग चालू होती. त्यावेळेला पहिलाच रविवारी होता माझा, फर्स्ट संडे होता, इंडिया पाकिस्तानची मॅच होती आणि माझ्याकडे पहिल्याच संडेला 12 ते 14 गणपती बुक झाले एकच रविवारी.
वा,
आणि इतकी सुंदर मूर्ती लावलेली मी 2017मध्ये. आणि संध्याकाळी समोरून त्यांचा मला फोन आला रात्री, आज गर्दी बोलते अख्ख्या परे वर्षामध्ये तुझ्याकडेच आहे, मी तुला बोललेलो ना की तू का घाबरतोस, तू ये.
चर्चा.
आणि मला एवढं मन भरून आलं की काकांनी मला सांगितलेला शब्द खरा ठरला. आणि दुसऱ्या दिवशी सोमवार होता, सोमवारी स्वतःहून ते जेव्हा मला बघितलं की आलोय, ते स्वतःहून आले, बोलले गणपती छान केलायस, अशी प्रगती कर, खूप मोठा हो, बाकी मी तुझ्यासोबत आहे. आणि लिटरली मी त्यांच्या पाया पडले, त्यांना मिठी मारली, काका तुमचा स्वप्न होता मला इथे आणायचा, तो पूर्ण झाला आणि तुमच्यासोबत एक गुरूंसोबत काम करायचा बाजूबाजूला, तो माझा स्वप्न पूर्ण झाला.
बरं झालं.
आणि ज्यावेळेला पहिली मूर्ती लालबागमध्ये आल्यानंतर परळचा महाराजा ही माझी पहिली मूर्ती होती, ती मला इथे मिळाली 17मध्ये.
2017 मध्ये. अच्छा,
पहिली मूर्ती मी इथे 22-23 फुटाची मूर्ती बनवली, उंदरावरती बसलेली, ती लालबागमध्ये माझी पहिली बुकिंग परळचा महाराजा मला मिळाला आणि ती 22 फुटाची मूर्ती पहिली मूर्ती मी इथे बनवली.
बरोबर. ही मूर्ती तुमच्याकडे कशी आली पहिली, एवढा मोठा मंडळ असून सुद्धा?
एवढी मोठी मूर्ती आहे की माझा एक मित्र आहे, तो खूप चांगला स्केच आर्टिस्ट आहे, विक्रांत साळसकर म्हणून. विक्रांत साळसकर खूप चांगला मुलगा आहे, चांगला स्केच आर्टिस्ट आहे.
हा, ते चित्रकार आहे.
तर त्याच्या रेफरन्समध्ये ते मंडळ होतं, तर ते मंडळ बऱ्याच ठिकाणी गेलं. त्याच्यानंतर मग विक्रांत साळसकर बोलला की अरुण दत्ते नवीन मूर्तिकार आहे, तुम्ही एकदा ट्राय करा. त्याच्या जुन्या मूर्त्या सायनच्या माझ्या बघितल्या त्यांनी, तर ते बोलले ठीक आहे, आम्ही एकदा ट्राय करू. त्यांनी मोठी मूर्ती पहिल्यांदा बसवायची होती, तर ते माझ्याकडे आले, मंडळ बोलले की अशी अशी आम्हाला मूर्ती करायची आहे. तर मी म्हटलं बघा, लालबागमध्ये हा माझं पहिलं वर्ष आहे, तर मी तुमची मूर्ती बनवतो, थोडा विश्वास ठेवा, थोडा मागे पुढे होईल पण विश्वास ठेवा, मी मूर्ती चांगली काढून देईल. आणि 2017मध्ये उंदरावरती गणपती 22 फुटाचा खूप चांगल्या पद्धतीतून निघाला. पण बघायला माझे गुरु नव्हते, एवढीच खंत मला आजही आहे की त्यांच्या समोर. पण आनंदाची बातमी एवढी वाटते की त्यांनी मला इथे बोलवल्याच्या नंतर बाजूला चंदनवाडी होती आणि ह्या साईडला परळचा महाराजा होता आणि दोघांचे कारखाने आमचे लागून होते, कारण त्यांच्या मागचाच गाळा मला त्यांनी दिलेला.
अच्छा अच्छा,
आणि चंदनवाडी जोडत असताना मी परळचा महाराजा जोडत होता, त्यावेळेला फोटो मी काढला नाही, हा माझा मूर्खपणा झाला. पण गुरूंसोबत एकत्र बसून मी माझी मूर्ती जोडते, गुरु त्यांची मूर्ती जोडतात. हा भावनिक क्षण होता, तो आजही मला खंत वाटतं की तो फोटो मी काढला नाही आणि तो फोटो माझ्याकडे राहून गेला.
वा वा,
तर तो फोटो आता तर परत होणार नाही, पण मनामध्ये अशी वाटते की ते चित्र किती छान झालं असतं जर गुरूंसोबत बनवतानाच मजा आली असती. तर ती पहिली मूर्ती होती परळचा महाराजा. 2017पासून मी त्यांच्या मूर्त्या बॅलन्सिंग बनवतोय आणि तेव्हापासून हा जो तुम्ही कालची मूर्ती बघितली तो प्रवास माझा सुरू झाला मोठ्या मूर्त्यांचा लालबागमध्ये. आणि मग कालांतराप्रमाणे ऑर्डर एवढे वाढत गेले, काम एवढे आपले चांगल्या पद्धतीने होत गेले, मंडळाचे आपले विश्वास वाढत गेला. त्याच्यामुळे मी सायनचा कारखाना बंद करून लालबागमध्ये आलो आणि मोजून 101 गणपती फक्त लालबागमध्ये करतो आणि मनाचा आनंद करतो. आणि ह्या कामामध्ये पैशाचा विचार न करता जेवढं होईल तेवढं एन्जॉय करतो. कारण तुम्ही कधी बघा शेवटच्या क्षणामध्ये पण माझ्या चेहऱ्यात एक स्माईल असते, टेन्शन खूप असतं, कामाचं प्रेशर खूप असतं, पण मी कुठलंही काम आहे ना एक आनंदामध्ये करतो. ना कधी बिलबुकमध्ये पैसे मोजतो, ना कुठल्या मूर्तीमागे आपल्याला किती पैसे मिळतात ह्याचा विचार करतो. नाही तर हा विचार करतो हा गणपती किती चांगल्या पद्धतीने निघाला पाहिजे आणि लोकांच्या मनाला भावला पाहिजे आणि त्या श्रद्धेने लोकांनी हे करावं, लोकांनी माणुसकी जपावी. मोठे मूर्तिकार होणं काही मोठी गोष्ट नाही आहे. आज तुम्ही चांगली मेहनत केली, चांगलं केलं तर तुम्ही नक्कीच मोठे व्हाल, पण जमिनीवर राहणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
आणि जमिनीवर राहून एक साधेपणाने आपलं काम चांगलं करणं आणि कामामधून आपला विश्वास लोकांना दाखवणं, आपली ताकद दाखवावी, आपली कला दाखवावी, हे लय महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांनी शिकवलेलं किती मोठा पण जमिनीवरती पाय सोडू नको. कारण आज जेवढे रूप आहेत, जेव्हापासून मला गणपती काय आहे हे कळायला लागलंय तेव्हापासून मी जे गणपती बघितले ते ह्यांच्या कारखान्यात.
तर तुम्ही जे मूर्ती तुम्ही जे बनवता, मोठ्या मोठ्या तुम्ही बनवल्या आहेत, त्याच्यामध्ये मंडळाचा आणि तुमचा काय बाउंडिंग असतं, जेणेकरून बजेट हा पण महत्त्वाचा विषय त्याच्यावर मांडला जातो, कारण की एका मूर्तिकारला पण तेवढा बजेट हवा असतो आणि एखाद्या मंडळाला तेवढा बजेट कमी पण असावा असतो, तर त्यात तुम्ही काय तडजोड करता?
हां हां बरोबर आहे. नाही काय होतं, बजेट बरेच मंडळाचे असे असतात की गणपती खूप मोठे असतात, नावं रंगाला असतात, मंडळ पण नावाला असतात, पण त्या मंडळाला बजेट नसतं.
बरोबर बरोबर
मंडळाचं नाव खूप असतं, पण ज्या मूर्ती घ्यायला येतात ना तर ते बोलतात आमचं बजेट एवढं आहे. मग मूर्तीकार काय करतो, स्वतःचं नाव करण्यासाठी आहे ना ती बजेटमध्ये मूर्ती येतो.
बरोबर.
त्याच्यामुळे काय होतं, त्या मूर्तिकाराला असं वाटतं की ह्यांची मूर्ती बनवल्यामुळे आपलं नाव होईल, पण ह्याचं होतो काय होतं, मंडळाचं नाव तर होतोच, या मंडळाचं नाव ऑलरेडी आहेच, पण आपण मूर्ती बनवल्यामुळे बजेट आपला कमी होतो.
मग काय होतं, जर तुम्हाला जर लाईफ टाईम या तुम्हाला बरेच वर्ष तो मंडळ जर मिळत असेल तर तुम्ही तो गणपती घेतला पाहिजे. तुम्ही कमी बजेटमध्ये करताय, तुमचं जवळचं मंडळ आहे तर तुम्ही ते गणपती नक्कीच करा मूर्तिकारांनी. नाही तर काय होतं, एक वर्ष दोन वर्ष आपल्याला यूज करतात आणि बरेच मग पुढच्या वर्षी आपण एवढं चांगलं काम करून सुद्धा मूर्तिकार चेंज करतात.
हा, हाच पॉईंट आहे.
ह्याच्या होतं काय होतं, मी स्पष्ट आणि तोंडावर सांगतो, ह्याला फिरते मंडळ बोलतात. मग ते मंडळ कुठलंही असू दे, ह्याला फिरते मंडळ बोलतात की एक वर्ष हा मूर्तिकार त्याला गोड बोलणार, त्याची तारीफ करणार, त्याच्याकडून चांगलं काम काढून घेणार, बजेटमध्ये मूर्त्या घेणार आणि हा एक वर्ष दोन वर्ष करणार, तिसऱ्या वर्षी काय बजेट मूर्तिकारांनी वाढवलं की मग ती मूर्ती घ्यायला अजून दोन जण पडलेले असतात की भाई आम्हाला ही मूर्ती पाहिजे.
बरोबर. येस येस. शेवटी हे मार्केट बोलतात, हाच एक प्रकार झाला. बरोबर.
आता गेल्या वर्षी तुम्हाला सांगतो, मी नावं घेत नाही कुठल्या मंडळाची, माझ्याकडे खूप असे मंडळ होते की ज्यांना कोणी ओळखत नव्हता, पण त्या मंडळाच्या मूर्त्या गेल्या वर्षी मी बनवल्यामुळे अख्खं महाराष्ट्र त्या मंडळाला, बरेच मंडळांना ओळखायला लागले. मी बोलत नाही की माझ्यामुळे ओळखायला लागले, गणपती बाप्पामुळे ओळखायला लागले.
बरोबर. बरोबर आहे.
पण आज कुठेतरी बजेट मागे पुढे झाल्यामुळे त्यांनी नवीन मूर्तिकाराकडे गेल्यामुळे हा लय मोठा फरक पडतो.
बरोबर.
मला तर काही फरक पडत नाहीये, कारण कसं असतं, माझ्याकडे कुठले दुसरे मंडळ जरी गल्लीतले जरी मंडळ आले तरी मी मूर्ती त्यांची चांगली बनवणार.
बरोबर आहे.
पण जे गेलेले मंडळ असतात त्यांच्याबद्दल थोडं खंत का वाटतं की एवढं मंडळांना आपलं समजून त्यांच्याशी चांगलं रिलेशन ठेवून त्यांची मूर्ती एवढी फेमस करून बजेटमध्ये देऊन सुद्धा आज मंडळ एवढं जीव ओतून सुद्धा मंडळ पुढच्या दुसऱ्या मूर्तीकडे जातं.
बरोबर.
मग अशा मंडळांना आपण काय बोलायचं, म्हणजे अशा मंडळांना मग फिरते मंडळ बोलायचं, कारण त्यांना जिकडे स्वस्त भेटत तिकडे जातात, पण त्यांना बजेटची काही लेनदेन नाही. त्यांना माहिती आहे की यावर्षी किती चांगलं काम असू दे, ह्याचं बजेट कमी ह्याच्याकडे जाऊ, ह्याचं बजेट कमी त्याकडे जाऊ. तर पण जे मंडळ आज माझ्याकडे 16-16 वर्ष झाले मला कारखान्यासाठी, पण 16 वर्षापासून बरेच मंडळ आहेत माझ्याकडे. आणि एकमेव मंडळ असे आहेत की ते कंटिन्यू माझ्याकडे असे बरेच मंडळ आहेत की त्यांनी ना कधी बजेट बघितले ना कधी, फक्त बघितले रिलेशन.
ह्या मंडळाची नावं काय तुमचे, तुम्ही बोलताय त्या,
मंडळ असे खूप आहेत, पण असे बरेच असे आहेत.
म्हणजे ते कंटिन्युटी तुमच्याकडे ठेवलेली आहे एवढी वर्ष.
हा खारचा राजा आहे, पराचा महाराजा आहे, त्याच्यानंतर मुंबईचा आनंद आहे, तेरावी खेतवाडी आहे, अजून मलबारील आहे, जे तुम्ही भाजी गल्लीचा ग्रँड रोडचा गणपती आहे ते आहेत.
बरोबर.
असे हे नावाजलेले मंडळ आहेत. बाकी पण असे बरेच मंडळ आहेत की ते एवढ्या वर्षापासून 16 वर्षापासून माझ्याकडे सोबत सोबत आहेत आणि गेले 7-8 वर्षापासून माझ्याकडून बरेच मंडळाले गणपती घेतात. त्यांना बरेचशा मूर्तिकारांची पण ऑफर आली की आम्ही तुझी मूर्ती एवढ्याला बनवतो तेवढ्याला बनवतो, पण त्यांनी काही मला बोलले भाई तू तुझं बघ, आम्ही अरुण दत्तेसोबत. काय होतं, मूर्तीपेक्षा एक रिलेशन पण खूप महत्वाचं असतं. त्याच्यामुळे बरेच मंडळांसोबत असं आहे ना की माझं एक मैत्रीचं रिलेशन आहे, कारण मी त्यांनाही माहिती आहे की कधी पैसा पाहून मी कधी धंदा नाही केला.
बरोबर आहे. तो पॉईंट तयार आहे.
कारण आज माझ्याकडे 100-108 गणपती आहे, पण कधी मी बिल बुकमध्ये कॅल्सी नाही केली की माझा धंदा किती झालाय.
कारण मी हा व्यवसाय एक धंदा म्हणून कधी बघत नाही, एक आवड निर्माण करतो आणि माझ्यासोबत जे माझे कलाकार आहेत त्यांच्या घरात मला त्यांचा पोट सांभाळतो मी.
एक आवड म्हणून.
माझं एवढं म्हणणं की या बाप्पाच्या कृपेने त्यांच्या घरात दोन पैसे जातात आणि माझ्याकडे इतर पोरं, तुम्ही कधी या माझ्या कारखान्यामध्ये 15 ते 20 जण असे शिकायला येतात आणि ते डेली तुम्हाला कारखान्यात दिसतील.
बरोबर.
आणि असे जे यंग स्टार आहेत त्यात मग लहान मुली आल्या, मुलं आली, यंगस्टार आले, म्हणजे असे बरेच लोक आहेत की ते 15 जण 20 जण माझ्या कारखाना सतत पडलेले असतात. ते कशासाठी येतात? एक भावनेने येतात की इथे काहीतरी शिकायला मिळतो. पण माझ्या कारखान्यात त्यांना एवढं फ्रीडम वाटतं की तुम्ही कोणाला विचार माझ्या मागे, त्यांना कधी वाटणार नाही की आम्ही दुसऱ्यांच्या कारखान्यात काम करतोय. त्यांना असं वाटलं की हा आमच्या भावाचा कारखाना आहे, हा आमच्या दादाचा कारखाना आहे आणि हा कारखाना आमचा आहे.
बरोबर.
आणि उद्या मी जरी नसलो ना तरी मी कोण बोलला ना की आम्ही 20,000 रुपये आणले, 50,000 रुपये आणले, तर मी सरळ सांगतो तो मुलगा आहे ना तो त्याच्यात देऊन जा, तो चांगला पोरगा आहे, ते 50,000 रुपये घेऊन कडे पळून जाणार नाही.
हा, याच्यामध्ये कारागिरी तुमच्याकडे आता सध्या किती आहेत आणि काय तडजोड होते याच्यामध्ये? एखादा कारागीर समजा जवळ तर मला एवढं परवडत नाही, तेवढं परवडत नाही, मग तुमची तेव्हा तारांगण होते, मग तेव्हा तुम्ही काय सांगणार?
काय होतं, अशा बऱ्याच गोष्टी होतात. माझ्याकडचे कारागीर इकडे तिकडे गेलेत आणि बरेचसे कारागीर बाहेरचे आलेत. पण होतं काय का, आपण कलाकार असे व्यक्ती आहे की आपण झाडू मारल्यापासून ते गणपतीचे शेवटचे डोळे काढेपर्यंत सगळ्या गोष्टी आपण शिकून घेतल्या, म्हणजे स्वतःला परिपूर्ण करून घेतलंय.
बरोबर.
आपण बोलत नाही की मी स्वतः सगळं काही मोठा कलाकार आहे, मी मोठा कलाकार नाही, मी छोटा कलाकार आहे. पण जिकडे कुठल्या गोष्टी अडतात तिकडे सगळ्या गोष्टी मी करू शकतो आणि चांगल्या लेवलमध्ये करू शकतो.
बरोबर. बरोबर.
आज तुम्ही माझ्या कारखान्यात डोळे काढा बघता, जिथे डोळे काढतात शेडिंग करतात, मग मी प्रत्येक पार्ट्सला वेगळी माणसं ठेवली आहेत, पण मी त्यांच्यापेक्षाही चांगली शेडिंग, चांगले डोळे काढू शकतो, कारण मी केले. त्याचं कारण काय माहिती का, जोपर्यंत तुम्ही स्वतः कलावंत पूर्णपणे होत नाही तोपर्यंत तुम्ही कारखाना टाकताना विचार करावा. कारण याचं कारण काय, आपण लोकांच्या जीवावरती या आपण इतर कारागीच्या जीवावरती राहू शकत नाहीये, कारण कधी कोणाचा काही प्रॉब्लेम झाला तर आपण अडचण येऊ शकतो.
नाही नाही.
त्याच्यामुळे त्या गोष्टी तरी आपल्याला थोड्याफार तरी आल्या पाहिजे.
बरोबर.
तुम्ही भले तुम्ही चांगले लेन्सचे डोळे काढत नाही, पण तुम्ही नॉर्मल डोळे काढू शकता, तर तुम्हाला आलं पाहिजे.
म्हणजे याचा अर्थ तुम्ही मूर्तिकारच्या बाजूने सतर्क राहिले नाही.
हा, उद्या समजा तुमचा POP वाला गणपती कोण कारागीर नाही आलाय, मेन कारागीर तुमचा आला नाहीये, मग मंडळ उभं आहे, गणपती घ्यायला येतात, तुम्ही करणार काय? बाकीची लोक तुमच्याकडे हेल्पर आहे, फिनिशर आहे, कास्टर आहे, पण महत्वाचं काम तुम्हाला थोडंफार तरी आला पाहिजे, तर तुम्ही मूर्तिकार म्हणून एक साधक व्हाल.
बरोबर.
तर माझं म्हणणं एकच आहे की सगळ्या गोष्टी थोडा स्वतःला शिकवा. कारण माझ्या घरात तुम्ही मला बघितलं असं मला माहित नाहीये, जिकडे कमी पडतं ना तिकडे मी स्वतः चढतो. मी ट्रॉल्यांवर चढतो, डायरेक्ट जॉब करतो, धोतर टाकतो, पेंटिंग करतो, शेडिंग करतो, डोळे काढतो, झाडू मारतो. म्हणजे माझी एवढी तयारी असते की मी टायमात झाडूही मारतो, उभं पण राहतो, ऑफिसमध्ये बसतो आणि वरती कामगारांसारखा मेहनत पण करतो.
बरोबर.
याचं कारण काय, मी सगळ्या गोष्टी आतमध्ये रुजवून घेतल्यात. या व्यक्तींनी हा दुसरं घर तयार झालं.
एक प्रकारचं तुमचं एक दुसरं घर तयार झालं आहे.
कारण काय असतं, आणि माझ्यासोबत जे माझा जो मित्र परिवार वर्ग आहे हे मला सपोर्ट करतात.
येस.
बरेचसे मित्र आहेत माझे, मूर्तिकार आहेत, त्यांचा मला खूप सपोर्ट आहे. आणि आम्ही असं कधी अशी रुजवत नाहीये की तू वेगळा मूर्तिकार, मी वेगळा मूर्तिकार. आपले मंडळ वेगळे आहेत, आपले गणपती वेगळे आहेत, पण आपण सगळे एक आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे गणपती गेल्यानंतर माझा मंडळ माझ्या मित्राकडे जातो, पण आम्ही दोघं एकत्र जेवतो. तुझ्याकडे भेटला ना मला आनंद आहे, मी सोडला तुला मिळाला, पण सोडू नको, व्यवस्थित रक्कम घे आणि व्यवस्थित हे कर. माझे 5,000 ठेवले, तू पहिला पैसे काढून घे, म्हणजे आम्ही एवढं सांगतो. पण आम्हाला कधी रुजवा नसतो की माझा मंडळ याच्याकडे का गेलं. आणि दुसरी गोष्ट, माझे गणपती चांगले झाले तर ते लोक स्वतःहून ॲप्रिशिएट करतात, दादा गणपती छान होता, आम्हाला अभिमान आहे की तू माझा मित्र आहे. तर मलाही असं वाटतं की तू माझा मित्र आहे, कारण आम्ही एका ताटात जेवतो. कारण कसं असतं, शेवटी लोक काही बोलावं, हा असा आहे तो तसा आहे, ऐकायचं आणि सोडून द्यायचं. तसं राजकारण असतं, आम्ही राजकारणात जात नाही, पण कसं असतं की लोक काही बोलू दे, तुझ्याबद्दल मलाही बोलतील, माझ्याबद्दल तुलाही बोलतील, पण आपण चांगले मित्र आहोत हे महत्त्वाचं आहे. आणि आपण काम करताना एकत्र जुळवून काम करावं. मला एवढंच बोलायचं आहे की गणपती मूर्ती घडवताना एक परिवार म्हणून घडवतो आणि माझ्याकडे जेवढे कारागीर आहेत ह्यांना मी माझे मित्र मानतो. कारण आज हे UP बिहारच्या लोकांमुळे आपले गणेशोत्सव साजरे होतात आहे. तुम्ही बघाल माझ्याकडे 60 माणसं काम करतात, असं 62 माणसं काम करतात, पण त्या 62मध्ये मराठी माणसं 4 ते 5 जण आहेत, बाकी सगळे उत्तर बिहारी आहेत.
अरे बाप,
तर मराठी माणसं पहिला कमी होत गेली. आणि ज्या वेळेला मी लहान होतो आणि लालबागला खातूनच्या कारखान्यात काम करायचो ना, तेव्हा कारखान्यामध्ये 75% पोरं मराठी होती.
आता परिस्थिती उलटी झाली.
लालबागचे 75% मुलं मराठी होती. गणपती जोडेपासून, जोडण्यापासून फिनिशिंग करेपर्यंत पोरं मराठी होती, भैये कमी होते.
बरोबर.
आज 90% पोरं कारखान्यात फक्त भैये आहेत आणि 10% फक्त मराठी पोरं राहिली. तर माझं असं म्हणणं आहे, प्रत्येकाने मूर्तिकार नको बनावा की लगेच तुम्ही एक गणपती बनवला की मूर्तिकार झाला अशातला भाग नाही आहे. तुम्ही मनात ठेवा, मोठे व्हा, पण पहिला एक कलाकार बना, स्वतःला कला रुजवा आणि मग तुम्ही त्या क्षेत्रात उठवा.
बरोबर.
तुम्ही एक मूर्त्या घेता, दोन मूर्त्या घेता, पण काय होतं, तुमची कला कुठे जोपासली जात नाही. त्याच्यामुळे साचे घेऊन मूर्त्या बनवू नका. स्वतः कला जोपासा, स्वतःमध्ये काहीतरी प्रगती करा, स्वतः काहीतरी आत्मनिर्माण करा. तुम्ही मातीच्या मध्ये वाकडे तिकडे बनवा, काही प्रॉब्लेम नाही, पण बनवा. <coughs> कलर मारा, डोळे काढा, शेडिंग करा, वाकडे तिकडे करा, थोडी हे होईल पण करा, स्वतःच्या हाताने करा, तर वाटेल की बाबा मी स्वतः करतो.
बरोबर.